आयोजित केलं जाणारं तरडोलीकरांचं वार्षिक यात्रेचं मैदान आज या ठिकाणी संपन्न झालं. आजच्या मैदानामध्ये गटाचे 19 फेरे झाले, सेमीचे 6 फेरे झाले आणि आत्ताचा एक फायनलचा फेरा पळून आला आणि त्या फायनलच्या फेऱ्याचा निकाल या ठिकाणी जाहीर केला जातोय. आजच्या मैदानामध्ये भैरवनाथ चैत्री उत्सवानिमित्त आयोजित तरडोलीकरांचं नामवंत यात्रेचं मैदान. आजच्या मैदानामध्ये 6व्या क्रमांकाची मानकरी ठरलेली गाडी, तास क्रमांक 1 वरती धावलेली गाडी राजकुमार भोसले सरपंच जंक्शन शाकीर पठाण तळेगाव या गाडीचा आजच्या मैदानामध्ये 6वा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली राजकुमार भोसले सरपंच जंक्शन शाकीर पठाण तळेगाव यांचा घरचा साथ पाहिला सुलतान आणि सम्राट. ते भैरवनाथ यात्रा उत्सवाचे 6व्या क्रमांकाचे मानकरी ठरले.
भैरवनाथ चैत्री उत्सवानिमित्त आयोजित भव्य आणि दिव्य असं तरडोलीकरांचं नामवंत यात्रेचं मैदान. आजच्या मैदानामध्ये पंचम क्रमांकाची मानकरी ठरलेली गाडी, तास क्रमांक 6 वरती धावलेली गाडी श्रीनाथ प्रसन्न बापूसाहेब आंबेडकर वडकी हानू ड्रायव्हर चिटू ड्रायव्हर मोरगाव या गाडीचा आजच्या मैदानामध्ये पंचम क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली जयकुमार भाऊ कुटे, सत्तारबाई सय्यद, हानू ड्रायव्हर, चिट्टू ड्रायव्हर आणि संतू ड्रायव्हर यांचा ब्लॅक टायगर शंभू पाहला आणि त्या जोडीला पाहला बापूशेठ आंबेकर, विजय शेठ राठोड, भाऊसाहेब शेवाळे, सुधीर भोसले यांचा रुबा. त्या आजच्या भव्य आणि भव्य अशा भैरवनाथ अष्टमीच्या मैदानातील पंचम क्रमांकाचे मानकरी.
भैरवनाथ चैत्री उत्सवानिमित्त आयोजित भव्य आणि दिव्य असं तरडोलीकरांचं 26 वर्षाची परंपरा असलेलं मैदान आणि आजच्या मैदानामध्ये चतुर्थ क्रमांकाची मानकरी ठरलेली गाडी, तास क्रमांक 2 वरती धावलेली गाडी दावजी पाटील प्रसन्न रोहन सेठ मुळक वडकी या गाडीचा आजच्या मैदानामध्ये चतुर्थ क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली व्हाईट गोल्ड पक्षागृह बापूशेठ आंबेकर, गोकुळ शेठ मोडा, भाऊसाहेब शेवाळे, सुधीर भोसले यांचा लाडक्या पाहला आणि त्या जोडीला पाहला पप्पू शेठ पाटील, आबू शेठ काळे सोनोरी आणि राजे फार्म यांचा महाका. ते भैरवनाथ यात्रा उत्सव अष्टमीच्या मैदानातील चतुर्थ क्रमांकाचे मानकरी ठरले.
भैरवनाथ चैत्री उत्सवानिमित्त आयोजित भव्य आणि दिव्य असं तरडोलीकरांचं नामवंत यात्रेचं मैदान आणि आजच्या मैदानावरील तृतीय क्रमांकाची मानकरी ठरलेली गाडी, तास क्रमांक 4 वरती धावलेली गाडी राजकुमार भोसले सरपंच जंक्शन शाकीर पठाण तळेगाव या गाडीचा आजच्या मैदानामध्ये तृतीय क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली राजकुमार भोसले सरपंच जंक्शन शाकीर पठाण तळेगाव यांच्या नावावरती नशीब आजमावलं. डावीला पाहला अनुजा नितीनाबा शेवाळे हडपसर, त्यांच्या आज चिरंजीवाचा वाढदिवस होता काल, देवराज नितीनाबा शेवाळे. डावीला पाहला बावरे आणि उजवीला पाहला कुमारी सायली संतोष मोडा वडकीकरांचा गुरु आणि त्या आजच्या भव्य आणि दिव्य अशा भैरवनाथ यात्रा उत्सव अष्टमीच्या मैदानातील तृतीय क्रमांकाचे मानकरी ठरले.
भैरवनाथ चैत्री उत्सवानिमित्त आयोजित केलं जाणारं तरडोलीकरांचं वार्षिक यात्रेचं मैदान आणि आजच्या मैदानातील 2 नंबरची मानकरी ठरलेली गाडी. तास क्रमांक 3 वरती धावलेली गाडी श्रीनाथ प्रसाद बापूसाहेब आंबेडकर वडकी आणि जगदीश बापू शिंदे देवाची उरुळी या गाडीचा आजच्या मैदानामध्ये द्वितीय क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली. डावीला पाहिला सिद्धिविनायक ग्रुप जगदीश बापू शिंदे उरुळी देवाजीकरांचा चालू सीझनचा या ठिकाणी पुसेगाव हिंद केसरीचा मानकरी 22-11 पिस्टल आणि त्या जोडीला पाहिला बापूशेठ आंबेकर वडके, साहेबराव पाटील यवतमाळ, सुशील भोसले भाऊसाहेब शेवाळे यांचा लक्ष. ते भैरवनाथ यात्रा उत्सव अष्टमीच्या मैदानातील 2 नंबरच्या आणि HF गाडीची मानकरी.
भैरवनाथ चैत्री उत्सवानिमित्त आयोजित भव्य आणि दिव्य असे तरडोलीकरांचं वार्षिक यात्रेचं नामवंत मैदान आणि आजच्या मैदानातील HF गाडीचा मानकरी 1 नंबरचा मानकरी. तास क्रमांक 1 वरती तास क्रमांक 5 वरती धावलेली गाडी मोर्या प्रसन्न कैलासवासी बाळासाहेब माधवराव तावडे पाटील मोरगाव आणि अभिप तावडे पाटील मोरगाव या गाडीचा आजच्या मैदानामध्ये 1 नंबर आला.
सुंदर अशी गाडी पाहिली. गेल्या मैदानात सुद्धा याच नावावरती नशीब आजमावलं होतं आणि या वर्षी सुद्धा याच नावावरती नशीब आजमावलं. कैलासाचे बाळासाहेब माधवराव तावडे पाटील, अभि तावडे पाटील मोरगाव यांच्या नावावरती गाडी पाहिली. कुमारी सैवेक भाऊमोडा वडकीकरांचा गेल्या वर्षीचा सुद्धा 1 नंबरचा मानकरी आणि या वर्षी सुद्धा प्रथम क्रमांक पटकावला असा भारत केसरी किताबाचा बैजा. आणि तो जोडीला पाहिला नाथसाहेब प्रसन्न मोहोळ धुमा, अर्णव शेठ साळुंके, सचिन शेठ घरात वरचे यांचा सप्तहिंद केसरी बकासूर. त्या आजच्या भव्य आणि दिव्य असा भैरवनाथ यात्रा उत्सव अष्टमीच्या मैदानातील वार्षिक मैदानातील प्रथम क्रमांकाच्या आणि HF गाडीची.